मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत वटपौर्णिमा कधी आहे, शुभमुहूर्त काय आहे आणि दान केव्हा करायचं आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण वटपौर्णिमेची माहिती आणि कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या बांगड्या घालायच्या आणि आपल्या नवऱ्याच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी कोणती पूजा कशी करावी ते आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. वटपौर्णिमा शुभ मुहूर्त 10 जून 2025, दिवस मंगळवार, ज्येष्ठ पौर्णिमा सकाळी 11:35 सुरू होणार आहे. तर त्या तिथीचं समापन 1:23 होईल. तर 11 जून 2025पर्यंत राहील. तर तशी तर आपल्याला वटपौर्णिमा मंगळवारीच साजरी करायची आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारी वटपौर्णिमा 1 वाजेपर्यंत आहे. तर ज्यांना पिरियड वगैरे असेल, चौथा दिवस असेल, तर पाचवा दिवस तुम्हाला बुधवारी जर आला तर तुम्ही बुधवारी 1 वाजेपर्यंत पूजा वटपौर्णिमेची करू शकतात. आणि 5 सुवासिनींना तुम्ही ओटी वगैरे भरावी, तुळशीची ओटी भरावी, वडाच्या झाडाखाली ओटी भरावी, कुलदेवतेची ओटी भरावी. तांदूळाचा वापर करायचा नाही आहे, वापर गव्हाचाच करायचा आहे. त्यामध्ये आंबा ठेवायचा, आंब्याला 5 वेळा 7 वेळा सूत लपटायचे आणि ते आंबा आणि गव्हाची ओटी तुम्ही 5 सुवासिन्यांना भरावी. म्हणजे याच्याने आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य होते, अखंड सौभाग्याची कामना करावी आणि आपल्याला जन्मजन्मी हाच साथीदार मिळावा अशी वडाच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू महेश यांचं नाव घेऊन प्रार्थना करावी की हाच जोडीदार मला हर जन्मामध्ये भेटावा असा तुम्ही प्रार्थना करावी. तर या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काय दान करावे आणि केल्याने शुभ परिणाम मिळतात. तर या दिवशी तुम्ही काळ्या हरभऱ्याचे दान करावे, पाण्याचा कलश दान करणे, तसेच वस्त्र दान करणे, अन्न, फळे आणि इतर वस्तूंचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. काळे हरभरे वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान केल्याने आर्थिक समस्या दूर होतात असे मानले जाते. पाण्याचा कलश दान केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. वस्त्र दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. अन्न दान केल्याने अत्यंत शुभ फलाची प्राप्ती होते, जीवनात सुख समृद्धी नांदते. फळे दान केल्याने घरात सुख समृद्धी शांती पैसा टिकून राहतो. इतर वस्तू जर आपल्या सोयीनुसार दान केल्या, तेल साबण, तर याच्याने सुद्धा घरात आर्थिक परिस्थिती चांगली होते. तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या वस्तू तुम्ही दान करू शकता. तर आता आपण वटपौर्णिमेचा महिलांनी उपास कसा करावा ते सुद्धा आपण जाणून घेऊया. वटपौर्णिमेचा उपास करताना या गोष्टी लक्षात ठेवा, पतीला लाभेल दीर्घ आयुष्य.
तर यावर्षी आपली 10 जूनला मंगळवारी, मंगळवार हा कुलदेवतेचा असल्यामुळे वटपौर्णिमा त्या दिवशी येत आहे, तर अत्यंत शुभ दिवस आहे तो. तर या दिवशी आपण श्रीसुक्ताचं 11 वेळा पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. अत्यंत चमत्कारिक हे व्यंकटेश स्तोत्र आपली आर्थिक स्थिती मजबूत करायला, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याला आणि व्यापारामध्ये लाभ करायला, उद्योगधंद्यामध्ये लाभ करायला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. तर असे जर केले तर आपल्या पतीची प्रगती नक्कीच होते. वटपौर्णिमेचं व्रत करताना महिलांनी काही नियम लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या दिवशी महिलांनी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊया. तसेच पहिल्यांदा उपवास करत असाल तर तुम्ही या नियमाचे पालन करायला हवे. वटपौर्णिमेचे महत्त्व स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत सारख्या ग्रंथामध्ये या व्रताचे महत्त्व सांगितले गेले आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया किंवा वयात आलेल्या मुली करतात. हे व्रत पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रेमाचं नातं पक्क होण्यासाठी हे व्रत करतात. वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे. वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करावी. पण प्रदक्षिणा करताना पाय दुसऱ्या कोणाला लागणार नाही याची काळजी घ्यावी. वटवृक्षाखाली नैवेद्य, प्रसाद आणि फळे अर्पण करावे. तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या डाव्या बाजूला ठेवावा. महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्रदान करावे. तसेच या दिवशी मनोभावे व्रतवैकल्य करून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? जर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर अंघोळीनंतर काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी हे कपडे घालणे वर्जित आहे. म्हणजे काळ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाही आहे, पांढऱ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाही आहे. हे व्रत करताना मनात नकारात्मक भावना येऊ देऊ नका. तसेच कोणाशीही या दिवशी भांडण करू नका. या दिवशी तामसिक पदार्थांचे चुकूनही सेवन करू नका. वडाच्या फांद्याची पूजा करण्याऐवजी वडाच्या झाडाची पूजा करा. याच्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. वटपौर्णिमा हे सावित्रीने वडाच्या झाडाखाली सत्यवानचे प्राण घेऊन आलेले होते. सत्यवानचे प्राण तेथेच यमदेवताने परत केलेले होते. म्हणून या झाडाला खूप महत्त्व आहे. वडाच्या झाडाच्या जशा फांद्या वाढतात, जशा त्या फांद्यांना मोठ्या मोठ्या फांद्या होतात, त्या फांद्या म्हणजे एक मातेचे प्रतीक आहे आणि आपल्याला दीर्घ आयुष्य, आपल्या पतीला जशा फांद्या वाढत राहतात तशा आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभत असते. म्हणून या झाडाची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचे झाडाची खूप काही खास पूजा म्हणजे या दिवशी खूप महत्त्व वाढून गेलेले आहे आणि खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान करणे खूपच महत्त्वाचं आहे. अन्नदान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्यावर विशेष कृपा प्राप्त होते. वटपौर्णिमेला अन्नदान केल्याने पापांचा नाश होतो, मन शुद्ध होते, तसेच ग्रहांचे दोष सुद्धा दूर होतात, शुभ फळाची प्राप्ती होते. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी काहीतरी थोडे अन्नदान नक्की करावे. वटपौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदान अवश्य करावे. या दिवशी वस्त्रदान अतिशय शुभ मानले जाते. शिवाय वस्त्रदान केल्याने व्यक्तीला कधीही धनाची कमी पडत नाही आणि जीवनात कोणत्याही प्रकारच्या सामन्यांना सामोरे जावं लागत नाही. या दिवशी कलश तर आपण दानच करतो, पण या दिवशी पाणी म्हणजे जीवन आहे. पाण्याला अमृत देखील म्हटलं गेले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी जलदान करणे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. तर या दिवशी जलदान करणे खूप महत्त्व आहे. तर याच्याने आपले पितृदोष सुद्धा दूर होतात. तर नक्की हे उपाय तुम्ही करा. तर आपण वटपौर्णिमेचे साहित्य काय लागेल आणि व्रतकथा जाणून घेऊया. तर वटपौर्णिमेला लागणारे साहित्य काय आहे आणि वटपौर्णिमा व्रत करण्याची सोपी विधी काय आहे. वटपौर्णिमा पूजेसाठी लागणारे साहित्य: सावित्री आणि सत्यवानची मूर्ती, धूप दीप उदबत्ती, तुपाचा दिवा, 5 प्रकारची फळे, सफरचंद, केळी, संत्री, मोसंबी, चिक्कू, 5 नसणार एक बी चालेल, फुले, दिवा, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, हळद कुंकू, पंचामृत, तूप, दही, दूध, मध आणि साखर यांचे मिश्रण एका वाटीत घालून एकत्रित करणे, हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी काळी पोत, अत्तर, कापूर, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू. पूजनविधी: सकाळचे नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करावे. काळे आणि सफेद वस्त्र सोडून सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. वडाखाली चौरंग मांडून ही पूजा करावी. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या मूर्ती किंवा मूर्ती उपलब्ध नसल्यास अजून एक सुपारीची पण पंचोपचारे पूजा करावी. 2 नागिनचे पानं ठेवावी आणि एक सुपारी ठेवावी आणि मग ह्या मूर्ती समजून त्यांची पूजा करावी. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. वडाला हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. धागा बांधून 7 फेऱ्या मारून प्रार्थना करावी आणि हे मंत्र म्हणावे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्यनेमां पाहि दुःख संसारम सागरता अभियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्मजन्मनी. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे शक्य नसल्यास घरच्या घरी चौरंग मांडून पूजा करावी.
देवाचे स्मरण करून चौरंगावर मांडलेल्या देवांना हळद कुंकू वाहून फुलं व्हावी. नंतर पंचामृताचं नैवेद्य दाखवावं. धूप, दीप आणि अगरबत्ती दाखवावी आणि मग वटपौर्णिमाची आरती. व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करावी. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. भक्तिभावाने नमस्कार करून शिऱ्याचा अथवा फुटाण्याचा प्रसाद सर्वांना वाटावा. नंतर सावित्री आणि सत्यवानच्या नावाचा जप करावा. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे. वटपौर्णिमा कथा मराठीत वाचावी या तुम्हाला जी कथा असेल ती या प्रकारे प्रार्थना करावी. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांना माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करावी. व्रत करणाऱ्यांनी दिवसभर उपवास करून फळांचे सेवन करावे. काही जण हा उपवास त्याच दिवशी रात्री मुहूर्ताप्रमाणे सोडतात, पण बऱ्याच महिला या दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा नित्यकर्म आटपून आंघोळ करून देवाची पूजा करतात. देवाला दही भाताचा नैवेद्य दाखवून हा उपवास सोडतात. तर अशा प्रकारे तुम्ही या वटपौर्णिमेची पूजाविधी करू शकतात. आता आपण वटपौर्णिमा कथा मराठीत ऐकूया. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रदेशाचा राजा होता. वटसावित्री पौर्णिमा व्रतकथा. वटपौर्णिमा पौराणिक कथा. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रदेशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही. यासाठी त्यांनी 18 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली. ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. द्युमत्सेनाचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आईवडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. जिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आईवडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांचे सेवा करायची. सत्यवानच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जशी जशी वेळ जवळ येऊ लागली तशी तशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने 3 दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली.
रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला, म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवे. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला 3 वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तू म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाले की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिचा पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला, आईवडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्याचे राज्य पण परत मिळाले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. वटसावित्री व्रत पाळल्याने, ही व्रतकथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनात सर्व संकट दूर होतात आणि पतीला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. तर अशी ही व्रतकथा वटसावित्री पौर्णिमाची होती. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण